येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. येस, श्याम बापू आले. बापू जवाई लागतो का बे तुया? बापू गिपूवर आला तू एकदम, पजवा लागन का बे धरून? सर आज खूप चमकू लागले. येस, वॉशिंग पावडर निरम्यानं चांगलं पांढरं शर्ट धुतलं काल. ओके, कचाकच पुरा त्या ब्रशनं असा धुतला का हे अर्धे थिकनेस कमी झाली त्या शर्टाची, बरोबर आहे. म्हणून आज मी थोडा चमकून राहिलो, बाकी असं काही वेगळं केलेलं नाही. ओके चलो, yes, very good afternoon. Exam date आली का सर? नाही येईन बाळा, लवकरच येईन मा पिल्ल्या, टेन्शन नको घेऊ. तू अभ्यास करणं बेटा, पहिले एक्झाम डेट येणार आहे. ओके, ऑक्टोबर मी सांगितलं आहे, ऑक्टोबर फर्स्ट वीक आणि सेकंड वीकच्या तयारीमध्ये तुम्हाला राहायचं आहे. त्या शेड्यूलमध्ये ऑलरेडी तुम्हाला टी पी एचा पेपर द्यायचा आहे. शंभरदा डेट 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 करण्यात काय आता हरकत नाही, आता हरकत आहे अभ्यास करण्यात. आता मजा येईल अभ्यास करायसाठी. ओके चला, तर म्हणून का पडलो? ओके, तर म्हणून मी घेऊन आलो आपला that is Kaun Banega अधिकारीचा आपलं सेशन. ऑलरेडी तुम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन माहिती आहे. आपल्यासोबत आपले कम्प्युटर जे असणार आहे, कम्प्युटर जे तुम्हाला टाकणार तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती क्वेश्चन तुम्हाला लवकरात लवकर विदिन ट्वेंटी सेकंड. ओके, कारण की अठरा मिनिटं आहे तुम्हाला टी पी एक्झामला एका स्लॉटला, तर विदिन ट्वेंटी सेकंड तुम्हाला पटकन लाईव्ह चॅट सेक्शनवरती सगळ्यांना आन्सर करायचं आहे. ओके, पोल तुमच्या चॅट सेक्शनवरती असणार आहे. परत आपण नवीन जे सब्जेक्ट आहे एमर्जिंग ट्रेंड्स आणि काही क्वेश्चन पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंगचे आज आपण घेतलेले आहे. करूया सुरुवात, काय अडचण? Yes, very good afternoon. Okay okay, T P exam कधी होणार? आता मला ना उर्दू नाही येत, नाही तर बोललो असतो. ओके, कारण की मला मराठी येते आणि इंग्लिश थोडी थोडी येते. ओके, सो थोडी थोडी बोलण्यापेक्षा मराठीत पुरं बोललो मी आता पंधरा पाच मिनटं आधी का T P exam October first week आणि सेक सेकंड वीकमध्ये होऊ शकते. हे स्टे सेम स्टेटमेंट बोलू बोलू ना माझ्या डोक्याची पुरी हे होऊन जाते ऐशी तशी. ओके, माझ्या डोकं दुखायला लागते एक साईडचं. ओके, दहा वेळा तेच तेच प्रश्न विचारते, पोट्टे पागल झाले. ओके, हां, डिप्लोमा स्टुडंटसाठी काही सांगा. काय सांगू डिप्लोमा स्टुडंटसाठी? फर्स्ट अटेम्प्टमध्ये कसं क्लिअर करू? अभ्यास करूनच करू शकतो भाऊ. तो डिप्लोमा कर का एम एस कर तिकडं. जर एम एस करून करायचं का डिप्लोमा करून करायचं एक्झाम क्रॅक, तर अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. ओके, आणि डिप्लोमा केल्या पोरांना तर आणखी चांगली ओके एक हे आहे की ते बेसिक ऑलरेडी शिकून आले असतात डिप्लोमामधून, विसरू शकले नाही, आताच पास झाले असेल तर एक आणखी चांगली तुमची ट्रेंड आहे एक्झाम क्रॅक करायसाठी. ओके, जास्त काही लक्षात ठेवण्याची गरज नाही. तत्पूर्वी क्वेश्चन लक्षात घ्यायच्या पूर्वी लक्षात घ्या, लातूरला मी येतोय अपकमिंग सॅटर्डे संडेला. ओके, शेड्यूलची डेट लवकरच तुम्हाला कळणार. पण अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी लातूरच्या सेमिनारसाठी रजिस्ट्रेशन केलं असेल, सेमिनार हा फक्त ऑफलाईन पद्धतीने होणार आहे, ऑनलाईन पद्धतीने नाही. सेमिनारची रजिस्ट्रे रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. पटकन जाऊन सगळ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करा, जे विद्यार्थी लातूरला सेमिनारला येऊ शकतात ते. तसंच वन नाईन्टी नाईन एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण टी पी एची ऑलरेडी टेस्ट सिरीज लॉन्च केली आहे, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस सब्जेक्ट वाईज टेस्ट आणि तीन full syllabus test with dis detail explanation या आलेलं आहे. याची सुद्धा लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला आपण दिलेली आहे. पटकन जाऊन टेस्ट सिरीजला परचेस करायचं आहे. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पहिल्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पहिल्या प्रश्नाचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. I thought हा प्रश्न आपण एकदा घेतलेला सुद्धा आहे. Zero energy building also known as, okay, zero energy बिल्डिंगला दुसरं नाव कोणतं? Option A zero net energy building, net zero energy building, both A and B की none of the above. Okay, त्याला कोणते आपण zero net building Z N B म्हणत असतो. पेन बदलावं लागेल, लाल लाल कलर मला आता आवडायला लागलेले नाही, आता मला आवडते पांढरे कलर. ओके, कारण की मी पांढरे शर्ट घातलं ना म्हणून. Okay, so that is Z N B zero, okay, energy building, Z E B, okay, sorry Z E B zero energy building. Okay, त्याचं दुसरं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. ऑप्शन तुमच्या पोस्ट समोर आलेले आहे. चला कम्प्युटरजी, लगेच पोल एंड करण्यात यावा. वीस सेकंड यांचे संपलेले आहे. ओके, त्यातलाच काय म्हणतो आपण zero net energy building, Z N E B, zero net energy building, also it is called as net zero energy building. अशी बिल्डिंग जे कोणत्याही नॉन रिन्युएबल सोर्सेसचा वापर करत नाही. ओके, फॉर फॉर एक्झाम्पल आपली ग्रीन बिल्डिंग, ग्रीन बिल्डिंगमध्ये आपण नॉन रिन्युएबल सोर्सेस वापरतो का? नाही, आपण रिन्युएबल सोर्सेस वापरतो. ते स्वतः ओके काय करतात, एनर्जी बनवतात, सोलार वगैरे असेल. ओके, म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये एनर्जी कन्झम्पशन कमी आहे, ओके, जे बिल्डिंगला एनर्जी कन लाईट वगैरे घ्यायची गरज नाही, आर्टिफिशियल लाईट वगैरे आपल्याला लावायची गरज नाही, म्हणजे काय एनर्जी कन्झम्पशन फार कमी आहे. ओके, त्याच बिल्डिंगला आपण झिरो एनर्जी बिल्डिंग म्हणत असतो. So option C will be the correct answer. आणि सी म्हणणारे पोरं आहे फक्त एकोणचाळीस टक्के, किती थर्टी नाईन पर्सेंट पोरांनी याचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. झिरो नेट आणि नेट झिरो दोन्ही नावं त्याचे असते आहे. ओके, चालतंय. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Again same Z E B, that means zero energy building, contribute, fill in the blanks, greenhouse gases to the atmosphere than the similar than that of similar of non zero energy building. Okay, काय म्हटलं तुम्हाला, झिरो एनर्जी बिल्डिंग आणि दुसरं आहे non zero energy building. Okay, या दोन पैकी कोण ग्रीन हाऊस गॅसेस, ओके तुम्हाला कंपेअर केलं की zero energy building green house gases जास्त एमिट करते की कमी करते compare to non zero energy building. Less, moderate, more, option D none. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. झिरो एनर्जी बिल्डिंग जे कोणतं green house gases, you know ना what is green house gases, ज्याच्यामुळे आपलं काय होत असते रे, ओझोन लेअर डिप्लीट होत असते. ग्रीन हाऊस गॅसेसमुळे आपल्या अर्थच्या ॲटमॉस्फिअरच्या वरती ओके हेवी टेम्परेचर गॅसेस काय होतात, स्टोअर होतात, ज्याच्यामुळे जे ओझोन लेअर आहे त्याच्यावरची ते काय होत चालली, हळूहळू डिप्लेट होत चालली आहे आणि पृथ्वीवरचं टेम्परेचर हळूहळू वाढत चाललं आहे. असं वाढेल तर चालेल का आपल्याला? असं वाढलं तर चालणार नाही. त्याला आपण ग्रीन हाऊस गॅसेस म्हणतो, ज-, जसं की आपलं होतं कार्बन डायऑक्साईड. ओके, चला कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा. आताच आपण म्हटलं की झिरो एनर्जी बिल्डिंग कोणत्याही, अ, रिन्यू नॉन रिन्युएबल सोर्सेसचा वापर करत नाही. ओके, म्हणजे ज्याचं एनर्जी कन्झम्पशन कमी, ज्या बिल्डिंगचं एनर्जी कन्झम्पशन कमी त्यामधूनच गॅसेस कशा क-, लिबरेट होतील बे, कमी गॅसेस लिबरेट होतील. ओके, म्हणजे काय होईल, त्याच्यामध्ये ग्रीन हाऊस गॅसेस ज्या लिबरेट होतील त्याचं प्रमाण फार कमी असणार आहे, लेस असणार आहे as compare to non zero energy बिल्डिंगपेक्षा. Okay, so option A will be the correct answer. Yes, very good. एकसष्ट टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. शाबास, very good. Okay, K B C, K B C नाही, आपलं के बी ए, Koun Banega Adhikari. Okay, C आपल्याला करोडपती बनून का करतं, आपण लगेच करोडपती बनणार आहे का? इथंच भेंडो टेक्निकलचं नॉलेज तुम्हाला येऊन नाही राहिलं, तिथं जाण तर बस झालं. मग पहिल्या याच्यात पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर, एक हजार रुपये जिंकान, आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर चुकलं आपलं, बरोबर आहे. जा याचाच खर्च तीन हजार रुपये लागेल मुंबईपर्यंत, बरोबर आहे. तर त्या काही नुकसानात जाऊ नका. कम्प्युटरची आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. इंदिरा ओके पर्यावरण भवन, ओके इंदिरा पर्यावरण भवन इनॉ इनॉग्रेटेड इन, ओके इंदिरा पर्यावरण भवन जे आहे ते कुठे आहे रे? न्यू दिल्लीला आहे. कुठे आहे ते? न्यू दिल्लीला आहे. ओके, त्याचं इनॉग्रेशन कोणत्या वर्षी झालं होतं म्हणते? Nineteen ninety seven, nineteen ninety two, दोन हजार चार की दोन हजार चौदा? पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर करायचं आहे. केबीसीचा म्युझिक लावा ना सर. हो, मी म्युझिक लावतो, पण तू एक तुला एक काम कर लागन, मी म्युझिक लावल्यावर तुला नाचून दाखवा लागन. झूम कॉल कर, झूम मीटिंगवर मी म्युझिक लावतो, तू नाच टपऱ्यासारखा बे छपरी. ओके, हे काय नाचासाठी आलो का बे इथं? का लावणी कार्यक्रम घेऊ तो आता? ओके, चला. इंदिरा पर्यावरण भवन, हे इंदिरा पर्यावरण भवन काय रे? पहिली आपल्या भारतातली पहिली झिरो एनर्जी बिल्डिंग आहे. ओके, ज्याच्यामध्ये एनर्जी कन्झम्पशन नाही, जे एनर्जी कन्झ्युम म्हणजे मोठ्या प्रमाणात ते स्वतः एनर्जी बनवते किंवा नॅचरल एनर्जीचा वापर करून तिथे सगळे एनर्जी ट्रान्समिट होत असते. ओके, म्हणजे एनर्जी कन्झम्पशन त्याचं फार कमी आहे त्या बिल्डिंगचं, त्याला म्हणते इंदिरा पर्यावरण भवन. हे पहिली बिल्डिंग आहे, म्हणजे झिरो एनर्जी बिल्डिंग. ते कोणत्या वर्षी बांधण्यात आली होती होती तर हे बांधण्यात आली होती कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा. हे बिल्डिंग बांधण्यात आली ऑप्शन डी दोन हजार चौदा. ओके, पण आता या बिल्डिंगचं नाव काय रे? आता या बिल्डिंगचं नाव दीनदयाल, ओके पंडित दीनदयाल अंत्योदय, ओके दीनदयाल अंत्योदय बिल्डिंग या आता बिल्डिंगचं नाव झालेलं आहे. ओके, दोन हजार चौदाच्या आधी काय होतं? दोन हजार चौदाला इंदिरा पर्यावरण भवन होतं. ओके, काय आहे? झिरो एनर्जी बिल्डिंग आहे पहिली आपल्याकडली, हंड्रेड पर्सेंट. ओके, पूर्णपणे स्वतः एनर्जी बनवते, स्वतः एनर्जी कन्झ्युम करतं, कोणावरती डिपेंडंट नाही. So option D will be the correct answer. आणि डी म्हणणारे पोरं आहे अकरा टक्के, शाबास, अकरा टक्के पोरांना, व्हेरी गुड. आणि यायचा हे विचारते मला कसा आमचा पेपर कधी आहे टीपीएचा. ओके, अशी हाना लागते यायला धरून. अबे अकरा टक्केचं बरोबर उत्तर आहे, तुम्ही का पेपरची वाट पाहता बे? ओके, अमिताभ बच्चनला बोलवा सर. हो, आणि त्याला म्हणून तुम्ही हे शिकवा काय टी पी एचा सिलेबस, आणि ते एका एपिसोडची फी घेते करोडोमध्ये, म्हणजे मला पुरं विकवाक करावं लागेल प-, पहिल्या प-, प्रश्नासाठीच मला पुरं विकवाक करावं लागेल, आणि तुम्ही मग टी पी एची एक्झाम पास होऊन जाल आणि मी बरबाद होऊन जाईन. कशी पोट्टे आहे बदमाश. ओके चलो पोट्टे, लाईक सेक्शनवर तुमचं लक्ष नाही, अजून लाईक सेक्शनवर लक्ष द्या. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे, तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The yield of the well depends upon the, okay, yield, yield म्हणजे काय, capacity of well, maximum storage capacity, maximum yield capacity, maximum discharge capacity of any well, any well depends upon. चला यील्ड किती पाणी एका वेलमध्ये स्टोअर राहू शकते, डिस्चार्ज राहू शकते, पटकन. परमेबिलिटी ऑफ the सॉइलवरती डिपेंड राहील का, पोझिशन ऑफ वॉटर टेबलवरती, ग्राउंड वॉटर टेबलच्या पोझिशनवरती, depth of well in impervious layer, त्याच्या इम्परवियस लेअर किती आहे त्याच्यावरती, की सरकारी ऑप्शन, ऑप्शन डी. ओके, तर लक्षात येईल वे, अं, आपले यील्ड कधी वाढ वाढेल रे एखाद्या वेलचं, ज्यावेळेस ते सॉइल कशी असेल, परमिएबल असेल. परमिएबल म्हणजे काय, त्यातून पाणी इझिली काय होईल, पास होईल. ओके, ज्या सॉइलचा ग्राउंड वॉटर टेबल जवळात जवळ असेल, लवकरात लवकर एखाद्या वेलचा ground water table, depth of water table जवळ असेल तर त्याच्यामध्ये मॅक्सिमम वॉटर या ठिकाणी स्टोअर राहतील. म्हणजे हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. And depth of impervious layer, जर एखाद्या सॉइलची इम्परवियस लेअर जी आहे ते जर जास्त असेल त्यातून पाणी पास होणार नाही, त्याच्यासाठी इम्परवियस लेअर जे असेल ते कमी डेप्थची पाहिजे, तेव्हाच कुठे ते पाणी इझिली लवकरात लवकर पास होईल आणि वेलची कॅपॅसिटी वाढणार. सो ऑप्शन डी कम्प्युटरजी लगेच पोलला एंड करण्यात यावं. आणि मला पूर्ण खात्री आहे की सरकारी ऑप्शनला सगळ्या विद्यार्थ्यांनी क्लिक केलं असेल आणि जवळपास नव्वद टक्के उत्तर बरोबर आलेलं असेल. व्हेरी गुड, एटी नाईन, किती एकोणनव्वद टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Very good. M G P कधी येईल, एम जी पी कधी येईल, एम जी पी कधी येईल, एम जी पी कधी येईल. हां, एक काम कर, त्या प्रश्नाचं उत्तर देतो, अजून दहा वेळा टाक. ओके सर, तुम्ही एकदम शाहरुख खान सारखे दिसताय आज. बापरे, अबे त्याले माहीत पडलं ना शाहरुख खानले, मला यू यू मारून बे. ओके, थो कुठं मी कुठं, बरोबर आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे मी चांगला दिसतो अजून. ओके, चुकीचं नका घेऊ, मी अजून चांगला दिसतो. ओके हां बरं, तू एक दिवस नक्की अधिकारी होतं, मलाही असंच वाटते बा, तू एक दिवस नाही लवकरात लवकर अधिकारी व्हाय, एक दिवस मला त्या दिवसाची वाट जास्त काही पाल लावू नको. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे, तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. चला, याचं उत्तर तर मला कमीत कमी ऐंशी टक्के पोरांनी याचं उत्तर आलं पाहिजे सगळ्यांना. डिझॉल्व इम्प्युरिटीज कन्सिस्ट ऑफ, तीन प्रकारचे इम्प्युरिटीज असतात. एक असते सस्पेंडेड इम्प्युरिटीज ज्या पाण्यामध्ये नेकेड आईजने दिसतात, एक असते डिझॉल्व इम्प्युरिटीज ज्या नेकेड आईजने दिसत नाही, ओके, पण त्यांना आपण रिमूव्ह करू शकतो. सेकंड असते कोलायडल इम्प्युरिटीज, ओके, ज्या दिसत पण नाही आणि त्यांना रिमूव्ह पण करणं शक्य नाही. Okay, so that is colloidal impurity. तर डिझॉल्व इम्प्युरिटीज यापैकी कोणती? Bacteria, iron, silt, okay spelling हे झालंय, स्लिट झालंय, सिल्ट की फंगी. पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर करायचं आहे. आणि तुम्हाला प्लीज विनंती करतो का याचं तरी उत्तर बरोबर आहे. पाण्यामध्ये कोण याच्यापैकी डिझॉल्व राहू शकते बाबा?
ओके, ते तरी उत्तर कमीत कमी बरोबर द्या, नाही तर खरंच सांगतो टी पी एचा फॉर्म जरी भरला असेल ना तर ते नऊशे रुपये गेले म्हणून समजा, पण हे बंद द्या रे तुम्ही, हे फील्ड तुमच्यासाठी नाही मग. ओके, डिझॉल्व इम्प्युरिटी यापैकी कोणती? नॉलेजनी तुम्ही श्रीमंत आहे सर शाहरुख खानपेक्षा, वाह सल्यूट. असेच मला असेच पोरं पाहिजे. ओके, पण हे फक्त सिव्हिलचं नॉलेज, शाहरुख खान साहेबाले अजून लई नॉलेज आहे, बरोबर आहे, तुला नाही माहीत. ओके, असेच कोणी नॉलेज होतं म्हणूनच माणूस मोठा होत असते ना, आणि मेहनत त्या माणसानं लई मेहनत केली. चला कंपनीचे लगेच पोल एंड करण्यात यावा आणि पाहू किती टक्के पोरांनी याचं बरोबर उत्तर केलं. अरे बापरे, शाबास रे बाबा. अबे बॅक्टेरिया हा डिझॉल्व असते का बे पाण्यात? छप्पन टक्के पोट्टे बॅक्टेरिया म्हणते बाबा. अबे बॅक्टेरिया हा इम्प्युरिटीज तरी होय का बे लेको? इम्प्युरिटीज एक्स्ट्रा मटेरियल जे पाण्यात आहे बॅक्टेरिया इम्प्युरिटीज होय. ओके, म्हणजे तुम्हाला असं वाटतं का बॅक्टेरिया टाकल्यानं आपल्या शरीराची वाढ होते बा पाण्यात? अबे इम्प्युरिटीज बॅक्टेरिया आहे का बे? नाही, तो पॅथोजेनिक मटेरियल आहे याच्यातला, हा तर नाहीच पाहिजे. ओके, सिल्ट हे सस्पेंडेड इम्प्युरिटीज आहे, फंगी हे सुद्धा हे सुद्धा आपल्याकडे इम्प्युरिटीज नाही. आयरन, आयरन काय आपल्याकडं? ओके, आयरन कोणत्या फॉर्ममध्ये असते? आयरन हा डिझॉल्व फॉर्ममध्ये असते. कोणत्या फॉर्ममध्ये असते? डिझॉल्व फॉर्ममध्ये असते. ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. फक्त सोळा टक्के पोट्ट्यानं याचं बरोबर उत्तर दिलं, सोळा, बरोबर आहे. आणि जे पोट्याने बॅक्टेरिया म्हटलं ना, तुम्ही एक काम करा, मला येऊन भेटा, पाणी पाजतो तुम्हाला, तिथं बॅक्टेरिया टाकतो, पॅथोजेनिक बॅक्टेरिया, बरोबर आहे. आणि तुम्हाला म्हणतो प्या आता, तुम्ही बोलून डिझॉल्व इम्प्युरिटीज आहे ते. ओके, अरे पोटे हो कसं विन बे तुमचं. मी राईट आन्सर केलं सर, ठीक आहे, माझ्याकडून तुला अकरा रुपये बक्षीस घेऊन इकडे येऊन घेऊन जा. सर कधीपर्यंत होईल एक्झाम? फॉर्म भरून किती दिवस झाले, कधीपर्यंत एक्झाम होईल म्हणते. ठीक आहे बाबा, आता मी तुला उत्तर देत नाही, एक पे लिहितो पेजवर पुरं पॅरेग्राफ टी पी एक्झामबद्दलचा, तो ॲड्रेस पाठव, पोस्ट ऑफिसनं पाठवतो तुले, कारण की तुले ऐकून येत मला असं वाटते कमीत कमी. चलो कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The finely divided dispersion of solid particle which are not visible by the naked eyes. पाण्यामधले असे कोणते पार्टिकल आहे जे तुम्हाला उघड्या डोळ्याने दिसत नाही अँड कॅनॉट बी रिमूव्ड, आणि ते पाण्यातून तुम्हाला रिमूव्ह पण करता येत नाही, कोणते असते ते? सस्पेंडेड असते, आत्ताच बोललो हा एक काही सेकंद आधी. सस्पेंडेड इम्प्युरिटी असतात त्या, डिझॉल्व इम्प्युरिटी असतात, कोलायडल इम्प्युरिटी असतात की नन ऑफ the above. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. मी स्टील वाला आयरन समजला सर. अरे बापरे, पाण्यात स्टीलवाला लोहा टाकतं का बाबा? पाण्याला काय तुला काय डक्टाईल बनवायचं आहे का? भेंडो कायच करावं पोट्याचं. श्याम सर तुम्ही का चिडताय माझ्यावर इतकं? अरे माझ्या सुमित मी चिडत नाही अरे, माय पॅटर्नच तसा आहे बोलाचा. ओके, तू काय टेन्शन घेऊ नको, माया तुझ्यावर तर प्रेम आहे रे मले, टेन्शन नको घेऊ. ओके, तू फक्त सिलेक्शन काढ.
आपण दोघं गोव्याला जाऊ, तू काय टेन्शन घेतो बी पोट्ट्या. ओके, सांगा बे कोणता आहे? कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. सस्पेंडेड इम्प्युरिटीज तुम्हाला डोळ्याने दिसते, पण यांनी म्हटलंय with not visible by the naked eyes, म्हणजे डोळ्याने, म्हणजे हे सस्पेंडेड इम्प्युरिटीज तर गेलं. डिझॉल्व इम्प्युरिटीज डोळ्याने दिसत नाही, बट हे रिमूव्ह करता येते, पण यांनी काय म्हटलं कॅनॉट बी रिमूव्ह, म्हणजे हेही गेलं, हेही चुकीचं हे. आणि कोलायडल इम्प्युरिटीज कोणती असते जे तुम्हाला डोळ्याने दिसत नाही आणि तुम्हाला काढता बी येत नाही, कारण की त्याचा प्रेझेन्सच माहीत होत नाही पाण्यात आहे की नाही आहे. ओके, म्हणजे असेल पण तर दिसणार नाही आणि असेल तर तुम्ही त्याला रिमूव्ह करू शकत नाही. Option C will be the correct answer. आणि सी म्हणणारे पोर आहे अगेन बत्तीस टक्के, बत्तीस आताच सांगून बरं फरक फक्त बत्तीस टक्के पोट्याने उत्तर बरोबर दिलं. तुम्हीच पाहता. एस आर केला सिव्हिलचं नॉलेज नाही आहे. बरं बरं, नाही पण मी ना एकदा प्रश्न विचारला होता प्रिन्सिपल ऑफ सर्वे, तर सांगितलं होतं work from whole to the part म्हणे, म्हटलं बरोबर आहे, सांगितलं होतं, बरोबर आलं होतं त्याला त्यावेळेस. ओके चलो कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती. मी काय म्हणतो, शंभर नाही एकशे दहा टक्के पोट्याचं उत्तर बरोबर आलं पाहिजे. किती? एकशे दहा टक्के पोट्याचं उत्तर बरोबर आलं पाहिजे. The colour of water is express in numbers of, पाण्यामध्ये जे आपण म्हणतो ना टी टी कलर काढतो, किती कलर असते, permissible limit of colour. Okay, ते कलर कोणत्या मेथडने काढण्यात येते? Okay, silica scale, platinum cobalt scale, P O scale की नन ऑफ the above. पटकन सगळ्यांनी आन्सर, एकशे दहा टक्के पोट्याचं उत्तर बरोबर आलं पाहिजे. पटकन सगळ्यांनी आन्सर करा. एम जी पी सांगा सर. थांबा सर, तुम्ही थोडं सांगतो तुम्हाला, थोड्या वेळातच सांगतो पटकन. चलो कम्प्युटर लगेच पोल एंड करा तेव्हा बघूया किती टक्के पोरांनी याचं बरोबर उत्तर दिलंय. लगेच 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 कम्प्युटरची पोल एंड करा. येस, पोल एंड झालेला आहे आणि फक्त पन्नास टक्के. अरे बापरे, अबे तुम्हाला हेच नाही, अबे तुम्ही ऐका. ओके, आपण आहे ना एक आंदोलन करू. कायसाठी करू माहिती आहे का? का जोपर्यंत अकला येत नाही तुम्हाला तोपर्यंत एक्झामच नका घेऊ म्हणतो डी टी सी एसले. ज्या दिवशी सारे जण पोटे डिक्लेरेशन देईन का नाही पुरा अभ्यास झाला त्या दिवशी पेपर घ्या म्हणतो. अबे ढोराय वा. ओके, तुम्हाला हे नाही समजा अबे कलर कोणत्या स्केलवर काढतो? प्लॅटिनम कोबाल्ट स्केल असते ती, कोबाल्ट स्केल म्हणतो आपण त्याला. ओके, सिलिका स्केलवर आपण काय काढतो? टर्बिडिटी काढत असतो. ओके, आणि पीओ स्केलवरती आपण पीएच व्हॅल्यू काढत असतो, पोटेन्शिओमीटर. ओके, पोटेन्शिओमीटर याने आपण ऑर्डर ऑर्डर पण माहीत पडते, पाण्यामध्ये असणारा odour. Okay, taste and odour, piometer म्हणतो आपण त्याला, ओडोमीटर. ओके, वा बे भेंडे हो, मी एकशे दहा फालतू बोललो बाबा, पन्नासच ठीक आहे, जाऊ द्या, काही तुमच्यासोबत शर्यत नाही लावावं. ओके, हां, डिस्ट्रॉय. ओके, असं नका करू बे. अबे पेपर पेपर विचारताना काय भेट अभ्यास आहे बे तुमचा. Okay, so option B will be the correct answer. Computer जी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The rate of settling of a particle in water depends upon. Okay, जर हे तुमचे एखादी सेडिमेंटेशन टँक आहे आणि याच्यामध्ये असणारं पाणी, या पाण्यामध्ये असणारे सस्पेंडेड पार्टिकल, स्टोक्स लॉ लागते या ठिकाणी. काय लागते? Stokes law. The settling velocity of any particle, एखादा पार्टिकल पाण्यामध्ये सेटल्ड होईल, जर त्या पाण्याला साईज आहे, शेप आणि मास आहे, हे कोणी सांगितलं? स्टोक्स साहेबांनी सांगितलं. Settling velocity of any particle depends on size, shape and mass of that particle. तोच पार्टिकल खाली सेटल्ड होणार म्हणते, त्याला आपण सेडिमेंटेशन टँक म्हणतो, बरोबर आहे. ते रेट ऑफ सेटलिंग कोण लवकरात लवकर खाली येणार हे कशावरती डिपेंड करते? Viscosity of water, density of water, specific gravity of particle की सरकारी option option D all of the above, बरोबर आहे. तर तुम्हाला माहीत असते ओके की जर आता पहिलं काय विस्कॉसिटी ऑफ वॉटर, विस्कॉसिटी म्हणजे घनता. जर पाण्याची विस्कॉसिटी जास्त आहे, जर पाण्याची विस्कॉसिटी जास्त आहे, जर पाण्याची घनता जास्त आहे, तर हे पार्टिकल इझिली खाली येऊ देणार आहे का रे? इझिली सेटलिंग होऊ देणार का? नाही होऊ देणार. म्हणजे yes, it is depend. Okay, density of waters again same, mass by volume. जर पाणी डेन्स आहे खूप जास्त, जर पाणी डेन्स आहे म्हणजे हे परत पार्टिकल लवकरात लवकर खाली होऊ देणार नाही. आणि स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ पार्टिकल, जर पाण्याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जास्त आहे म्हणजे पाण्याचं युनि पार्टिकलचं sorry specific gravity of particle म्हणजे पार्टिकलचं युनिट वेट जास्त आहे कोणापेक्षा? वॉटरपेक्षा, तर तो लगेच खाली येणार. म्हणजे त्याला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी म्हणजे काय, त्याला काहीतरी मास आहे, त्याला काहीतरी वेट आहे, याच्यावर पण रेट ऑफ सेटलिंग डिपेंड करणार आहे. सो ऑप्शन डी सरकारी option is the best option. आणि कम्प्युटर लगेच पोल एंड करणार. आणि किती? येस, बेन स्टोक्स नाही बे, अबे तो बाउलर होय ना बे, तो काय लिहिली तर स्टोक्स लॉ मध्ये, अबे त्यानं सेडिमेंटेशन नाही नाही त्यानं स्विमिंग टँक मध्ये शोध लावला. हे बेन स्टोक्स साहेब वेगळे, हे वेगळे, बरोबर आहे. तुम्ही करता पागल मुले एखाद्या दिवशी असं वाटते. आता कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचं पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The length of rectangular sedimentation tank should not be more than, okay, design of sedimentation टँकचा प्रश्न आहे. ओके, हां चला पटकन पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. काय म्हणते? The length of sedimentation tank, sedimentation tank टँकची length कितीपेक्षा जास्त पाहिजे नाही म्हणते. सरळ सोपं कॅल्क्युलेशन आहे डिझाईन पर्पज. काय असतं? Length by breadth ratio, length by width ratio should not be more than four. किती? चार पेक्षा जास्त नाही पाहिजे. That's means काय झालं? Length should not be more than four times its a breadth, बरोबर नाही का बे? हे क्रॉस मल्टिप्लिकेशनला जाईल ना, म्हणजे length should not be more than four times of its a width किंवा breadth. So that is four times. Okay, option C will be the correct answer. काय असणार आहे? सी या प्रश्न योग्य उत्तर असणार आहे. कम्प्युटर लगेच पोल एंड करा. ओके, हा कोण होय? सा धीरज म्हणते अँसर द्या रे चुपचाप, काय लावलं एक्झाम कधी कधी? हाव ना धीरज, तूच बरोबर आहे. ओके, कबीर सर टीपीए कधी होईल? अं, कबीर कबीर सिंग होय का? टीपीएचं काय करतं? प्रीती पाय ना तू पहिले. ओके, एखादी भेटली प्रीती तर मला बी सांग. डुकरा वे पहिले हे घ्या ना बे, शिका ना पहिले. ओके, उत्तर येऊन ना राहिले आपले. ओके, फोर टाइम्स म्हणणारे किती आहे पहा बरं तुम्ही, तूच पाय रे ब कबीर सिंग पाय, फक्त चौपन्न टक्के पोरांना बरोबर उत्तर दिलं, बाकी अजूनही छेचाळीस टक्के पोरं प्रीतीच्या शोधामध्ये अजूनही दिसून राहिलेले आहे. जाऊ द्या बा. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. हे उत्तर चुकता तुम्ही पहा. The void spaces in the Filtering material acts like void spaces in the filtering material acts like a, for example एखादी सॉइल घ्या, तुमच्या सॉइलमध्ये जर वॉइड्स आहे, छोटे छोटे वॉइड्स आहे, टीनी वॉइड्स असणार, ओके, छोटे वॉइड स्पेसेस जर आहे, ओके, हे तुमची हे एखादी सॉइल आणि याच्यामध्ये पार्टिकल, ओके, याच्यामध्ये जे वॉइड्स आहे हे काय म्हणून काम करतं, ओके, ड्रेनेज म्हणून काम करतं का, इनलेट मधून काम करतं का, आउटलेट म्हणून काम करतं की टीनी सेटलिंग बेसिन्स. बेसिन्स म्हणजे ज्याच्यामध्ये पाणी स्टोअर राहतं, ज्याच्यामध्ये पाणी रिटेन असतं, त्याला आपण बेसिन म्हणतो, बरोबर आहे. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. सर मी झेडपीमध्ये टीचर बनले, लाडका भाऊ. अरे अभिनंदन अभिनंदन, झेडपीत लागले ना तुम्ही, अभिनंदन. शिकवा मग A B C D E F G H I J K L M N P Q R S T U V W X मला बी येते, ठीक आहे, चालते. लागला बा झेडपी टीचर म्हणून तर व्हेरी गुड, शाबास, ओके, मस्त. आता झेडपी जर लेक्चर राहिले ना तर खिचडी बनवायची, अर्धी खिचडी घरी न्यायची आणि अर्धी खिचडी तुला खायची, चालते. Okay, the void spaces in the filtering material acts like, okay, तुम्हाला माहित असतं ह्या सॉइलमध्ये, आपल्या सॉइलमध्ये जे स्मॉल स्मॉल वॉइड्स असते, या वॉइड्समध्येच पाणी काय राहत असते बे, या वॉइड्समध्येच पाणी रिटेन राहत असते. वॉइड्समध्ये पाणी काय असते, जर साईज ऑफ वॉइड्स मोठा तर पाणी पास होते, ओके, त्याला ड्रेन म्हणतो आपण, परमिएबल म्हणतो. सॉइलमध्ये जर वॉइड्स मोठे साईजचे असणार तर पाणी लवकर पास होणार, स्टोअर राहणार आहे का नाही. पण जे वॉइड स्पेसेस असतात, वॉइड स्पेसेस म्हणजे छोटे छोटे वॉइड, त्याच्यामध्ये पाणी काय राहणार, स्टोअर राहणार, सॉइल त्याला रिटर्न करून ठेवणार. That means it act as an basin. So option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा आणि बघूया आपण. यस, साठ टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. किती? सिक्स्टी पर्सेंट पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. हां, एम पी एस सी मेन्सचा रिझल्ट सप्टेंबर महिन्यात अपेक्षित आहे, या महिन्यात लागायला पाहिजे, बघूया, लागेल पण लागायला पाहिजे का लागेलच. कम्प्युटर आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The organic impurities in water form a layer on the top surface of the filtering material media. Such a layer is called as. Okay, जर तुम्ही लावलं स्लो सँड फिल्टर या ठिकाणी लावलं, ओके, स्लो सँड फिल्टर म्हणजे पण काय, हीच पण एखादी आपल्या सॉइलची लेअर आहे. ओके, याच्यामधून तुम्ही काय म्हणता, पाण्याला पास करता, पाण्याला पास केल्यानंतर क्लिअर वॉटर पास होते खाली आणि त्या सॉइलमध्ये सॉरी त्या वॉटरमध्ये प्रेझेंट असणाऱ्या ज्या कोणत्या इम्प्युरिटीज आहे त्या इम्प्युरिटीज कोणाला जाऊन चिपकतात, वरच्या सॉइलला जाऊन चिपकतात. ओके, मग या सॉइलवरती त्या इम्प्युरिटीची एक लेअर बनेल ना, त्या लेअरला आपण ऑर्गॅनिक इम्प्युरिटीज म्हणतो. हे बघा इथं लिहिलं असेल ऑर्गॅनिक इम्प्युरिटीज. फिल्टरमध्ये काम करताना सो स्लो सँड फिल्टर, पाणी पास होईल आणि त्याच्यामध्ये प्रेझेंट असणारे स्मॉल इम्प्युरिटीज त्या सॉइलवरती तर वरती एक लेअर तयार करेल. त्या लेअरला कोणती, आता ती लेअर चांगली असेल ना, बरोबर आहे, ते जे वरची लेअर तयार होईल ते चांगली असेल. ते लेअर जर तुम्ही आंघोळ करताना अशी अंगाला घासली तर तुम्ही एकदम गोरे चिक्कार पडता, एकदम मस्त गोरे गोरे दिसता. त्याच लेअरपासून फेअर अँड लवली बनवल्या जात असते. तेच लेअर लोक काय करते, आपल्या शुद्ध पाण्यात टाकते आणि पाणी पिते, कारण की ते एकदम पौष्टिक असते. असते का बे? अबे त्याच्यात इम्प्युरिटीज आहे, हार्मफुल इम्प्युरिटीज प्रेझेंट असतात. ओके, आणि ते त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण डर्टी स्किन म्हणत असतो. काय म्हणत असतो आपण त्याला? डर्टी स्किन म्हणत असतो, जे काहीच you useful नाही. ओके, म्हणून आपण मग काय करतो, क्लिनिंग ऑफ फिल्टर करतो. हे वरची लेअर आहे आणि ते डर्टी लेअर ते काढून घेत असतो.
Okay, so that is called as dirty skin. Option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच तुम्ही पोल एंड करण्यात यावा. आता हे काय सुरू झालं? Happy birthday, happy birthday, happy birthday. अरे बापरे. हां, त्याच डर्टी स्किनला आपण सुस्मुडेक असे सुद्धा म्हणत असतो. आता ते लई मोठं स्पेलिंग आहे आणि एवढं इंग्लिश मी शिकलो नाही. थांब, शिस्मू ढुस ढुसके मी असा शब्द वापरतो त्याला. जाऊ द्या बे, काय आहे पाहून घ्यायचा, डी you see के असं काहीतरी आहे. ओके, एस सी एच सुरुवातीचे तीन लेटर मला माहीत आहे. ओके, सुस्मू ढुसके असं काहीतरी नाव त्याचं आहे. त्या डर्टी स्किनला आपण ते म्हणत असतो. चालते. अबे माया हॅपी बर्थडे नाही आहे बे. अबे मी टिक्का काऊन लावला त्याची लई मोठी स्टोरी आहे, मी या बॅचमध्ये सांगितली. ओके, मंगळवारपासून नाही लावणार, बस झालं. ओके, आता तुम्हाला एवढाच त्रास होऊन राहिला तर. ओके, चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चाललोय आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल येण्याच्या आधी लक्षात घ्या. एकशे नव्याण्णव रुपयामध्ये ऑलरेडी अठ्ठावीस फुल सिलेबस टेस्ट, तीन फुल सिलेबस टेस्ट आणि अठ्ठावीस सब्जेक्ट वाईज टेस्ट आपण आपल्या ॲपवरती ऑलरेडी लॉन्च केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही परचेस केलं नसेल त्यांनी लगेच जाऊन परचेस करा. ओके, डिस्क्रिप्शनला त्याची रजिस्ट्रेशन लिंकसुद्धा दिली आहे. तसंच तेवीस ऑगस्टपासून टी पी एची स्पेशल बॅच देखील आपण स्टार्ट केली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही टी पी ए बॅचला ॲडमिशन घेतली असेल त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता आणि थोडं सेल्फ स्टडी करण्याचा आता प्रयत्न करा, मोठ्या प्रमाणात अभ्यासाला सुरुवात करा. ओके, तसंच लक्षात घ्या, मी येतोय लातूरला या वीकमध्ये सॅटर्डे संडेला. ओके, ऑफलाईन सेमिनार आपला असणार आहे लातूरमध्ये. लवकरात लवकर एक्झाम क्रॅक कशी करायची, काय स्ट्रॅटेजी आपली असलं पाहिजे, बी एम सीला आता टार्गेट करायचं, एम जी पीला करायचं की डब्ल्यू आर डीला करायचं. ओके, हे सगळे माहिती मी तुम्हाला लातूरच्या ऑफलाईन सेमिनारला देणार. तर ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन सेमिनारला अटेंड करायचं आहे लातूरला, त्यांनी डिस्क्रिप्शनला लातूरच्या सेमिनारची रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, आणि सिमिलरली ए डी आरची बॅच, ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची बॅच, ज्याच्यामध्ये M G P, W R D, B M C आणि सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम कव्हर केल्या जाणार, ही सुद्धा बॅच आपल्याकडे सुरू आहे. ॲडमिशन त्याचे ओपन आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचला ॲडमिशन करायचं आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four okay या नंबरवरती कॉल करायचं आहे. सांगलीला या सर, ठीक आहे, सांगलीला बी येतो आणि सगळीचकडे येतो, ठीक आहे, चालतंय. तर अशा प्रकारे आजचं आपलं सेशन होतं. डिस्क्रिप्शनला तुमच्या लिंक दिली आहे, काय अडचण असल्यास या तीन नंबरपैकी कोणत्या एका नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि तुमच्या क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, सेशन कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे कळवत चला. आणखी असं सेशन आपण प्लॅन करू, कारण की तुमची एक्झाम आता जवळपास आलेली आहे. नियमित अभ्यास करा, रेग्युलरली अभ्यास करा आणि ॲन्सर जे तुम्ही देता त्याचा आता रिझल्ट थोडा वाढवण्याचा प्रयत्न करा. चांगल्या वेळी ॲन्सर द्या. ओके, जो स्कोअर तुमचा येतो पन्नास टक्के, वीस टक्के, तीस टक्के बरोबर फक्त उत्तर बरोबर करताय हे अपेक्षित नाही जर तुम्हाला सिलेक्शन हवं असेल तर. ओके, भेटूया पुढच्या सेशनला. Thank you so much, bye bye, take care.